नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर इथे माझे मिस्टर, माझे भाचे बसलाईमधले आणि ते चष्मावाले पोपटी ड्रेसवाले ते माझे दीर आहे. तर ते गेले ते कार्यक्रमासाठी. तर ते तुम्ही खुर्चीवर बघितले तर ते माझ्या नंदेचा मुलगा म्हणजे त्याचा आज आहे सुपारीचा कार्यक्रम. तर इथे नवरीचे मामा, नवरदेवचे मामा सुपारी फोडते. तर इथे आमचे अण्णा पण आहे, म्हणजेच माझे सासरे आणि भरपूर असे नातेवाईक होते. आणि ते मेन म्हणजेच मी व्हिडिओमध्ये दिसणार नाही, कारण की मी काही कारणामुळे काही कारणामुळे मी काही गेले नव्हते. सुपारीचा कार्यक्रम होता तर तरी ते आता नवरदेवचे मामा आणि नवरीचे मामा सुपारी फोडते. तरी ते सुपारी मस्त असे छान पार प्रकारे कार्यक्रम पार पडला. तर सगळे आमचे नातेवाईक फॅमिली सगळे एकत्र आले होते. तर मस्त असा छान सुपारीचा कार्यक्रम झाला. तर मस्त असा हॉलमध्ये होता कार्यक्रम आणि भरपूर असे नातेवाईक आले होते. तर महिला पण खूप होत्या, माझ्या नंदा न नंदांच्या मुली आणि हे बघा माझे देर आणि आमची छोटीशी चिऊ हे इथे बसलेले हे नवरदेव आहे व्हाईट कपडेवाले. तर हे बघा हे बोलत आहे माझे नंदेचा मुलगा म्हणजे माझे भाचे आहे. तर आता इथे एकमेकांना कुकू लावत आहे. तर आता इथे नवरदेवची एंट्री झाली आहे सुपारीच्या ठिकाणी. तर हे बघा आमचे भाचे आले, आता त्यांना कुकू वगैरे लावून आणि कपडे देतील नवरीकडे. तर मस्त असा छान कार्यक्रम झाला आणि नवरी पण खूप छान आहे, मस्त आहे नवरी. तर तुम्हाला आता पुढे पाहायला मिळेलच. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा आमची भाचे आणि भाची सून कशी आहे जोडी. तर हे बघा इथे आता फळ ओटी भरण्याचं चालू आहे. तरी ते असे फळं आणले होते पाच कटोऱ्यामध्ये आणि ते पीठ आणि जे काय नवरीला सिंगारपेटी असते ती सिंगारपेटी, नारळ असं देण्यात येते. तरी ते आता ताटं भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता इकडे नवरीचे जे पाच सवासणी असतात ते येतात आणि ते नाव घ्यायला होतात. पण मी काही कारणामुळे व्हिडिओ स्किप केला. तर हे बघा किती छान आणि मस्त क्यूट जोडी आहे. तर आता त्यांची एंट्री होत आहे स्टेजवरती. तर खूप छान मस्त अशी भाची सून आहे. तर.
तर आता नवरदेव नवरी एंट्री झाली आहे स्टेजवरती. तर आता बुद्ध भगवानची पूजा वगैरे करतील आणि वंदना घेतील आणि एकमेकांना अंगठी घालतील. तर नवरदेवाले नवरीला अंगठी केली, नवरीवाले नवरदेवाला अंगठी केली. तरी बघा इथे माझ्या तिन्ही नंदा खाली बसेल आहे, त्या माझ्या समोर बसलेल्या त्या माझ्या इथे ते तिघी खाली बसल्या आहे, त्या माझ्या तिन्ही नंदा आहे. तर इथे सगळे असे पाहुणे आले होते. तर खूप छान मस्त असं सुपारीचा कार्यक्रम झाला. तर हे बघा इथे माझ्या तीन नंदा आणि तीन नाही चार नंदा आहे. तर हे बघा जे बाळ घेऊन बसले आहे त्या एक आणि या दोन पोपटी साडीवाले आणि एक त्या जांभळे साडीवाले असे चार नंदा आहे.
प्रकाश भालेराव प्रकाश भाऊराव कुलकर्णी यांचे ते चिरंजीव आहेत आणि कचरू भाऊराव कुलकर्णी यांचे ते पुतणे आहेत. त्यांचं गाव करमाळा आहे. तद् तद्वतच दिवंगत येडुबा भालेराव यांची नात चिरंजीव आणि लोक आणि उपासिका ईशा यांचे वडील उपासक उज्ज्वल कडू येडुबा भालेराव यांची ती कन्या आहे. तर आज या दोन्ही नवनियुक्त वधू आणि वरांचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साक्षीगंध होत आहे, म्हणजे यांचा साखरपुडा होत आहे. हा त्यांच्या सुवर्ण साक्षीगंधाचं नाव काय काही मोठी गोष्ट नाही. तर मी आज या ठिकाणी विनंती करतो भालेराव आईला आणि कुलकर्णी परिवाराला, उज्ज्वल भाऊला, की त्यांनी स्टेजवर यावं. यांच्या हस्ते या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तथा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पुष्पाने आणि धुपाने पूजा होईल. त्यांच्या भावी आयुष्यासाठी आपल्याला मंगल कामना करायची आहे. मी भालेराव आईला उज्ज्वल भाऊराव आसन बरोबर
आजी असं सारखं हात लावा आणि इकडे बघा, फुलाला हात लावा. दोघं पण इकडे बघा, इकडे बघा, हां इकडे बघा. खाली फुलाला हात लावले दादा, फुलाला हात लावले. इकडे बघा, इकडे बघा, हा इकडे बघा, इकडे बघा, आता इकडे बघा.
तथागताची आणि बाबासाहेबांची पूजा करायची. काही या
या ताई सोबत बघा, इकडे फुल टाकतात बघा, बघा इकडे बघा.
यानंतर जरा तुम्ही पलीकडे काही तुम्ही तिकडे तुम्ही इकडे तुम्ही क्रॉस करू, थोडं क्रॉस व्हा दोघं या.